नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग हा धाराशिवमधून सुरुवात झालेली आहे. मी आता धाराशिवला आलोय आणि माझं काय ऑफिशियली काम होतं थोडंसं, ते काम मी आत्ताच पूर्ण करून निघालो होतो. तर मस्के पाटलांचा फोन आला की मी यायला लागलो, इथं थांबा म्हणून मी इथं थांबलोय. दोघे यात यायला लागलेत ते. आणि आजचा हा ब्लॉग मी धाराशिवमधून सुरुवात केलेली आहे. तर कृपया तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. बघा मस्के पाटील आले, मी आलो आता तुळजापूरला माघारी धाराशिवरून. त्यांनी त्यांचं काम बघितलं, मी माझं काम बघितलं. हा झालं का तुमचं काम?
माझं काम झालं. तारीख इलेक्शन चालू असल्यामुळे उशीर लागला.
हा माझं झालं. आता आम्ही चहा घेतला, प्रेमाचा चहा. आणि आता निघालो गावाकडे. त्यांनी त्यांच्या गावाकडे, मी माझ्या गावाकडे. हा
नाही नाही, मी तुळजापुरातच थांबणार.
हा
तुम्ही तुमच्या गावाकडे जावा, मी तुळजापुरात थांबतो.
आम्ही जातो आमचं काम, आम्हाला गावाला गेल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही तुम्हाला. आपण आमचं कसं आहे,
लाईट आले तिकडे शेतात पाणी चालू करायचं आम्हाला.
लाईट आली का?
हम्म.
टायमिंग बदलला का लाईट?
हा, नाही मागच आले. आपलं हे हे पण काम होतं ना, थोडं राहिले पाणी द्यायचं. चला मग आता काय.
धन्यवाद.
आता मी इथं शेतात आलो आहे आणि हे आपलं फडाचं रान जिथं आपण म्हणजे पडक राहिलेलं होतं, तर इथं पंजी मारून घेतले. आज सकाळी सांगितलं होतं ट्रॅक्टरला मोठ्या, आणि पंजी मारून आता या ठिकाणी आपल्या बारक्या ट्रॅक्टरनं रोटर करून घ्यायचं आणि या ठिकाणी कोथिंबीर पेरायची उद्या परवाच्या दिवशी. कारण जे आपलं कांद्यामध्ये जे स्प्रिंकलर आता शिल्लक म्हणजे रिकामं झालेलं आहे, तर ते स्प्रिंकलर या ठिकाणी जोडून तर इथं आपण आता कोथिंबीर पेरणार आहोत. जसं येईल तसं येईल, परंतु बसून राहण्यापेक्षा ती कोथिंबीर पेरून आपण त्याचं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. त्यासाठी आता हे जे रान आहे पंजी केलेलं आहे, आता लगेच आज रोटर करून घेऊ हे. आणि पहिल्यांदा थोडंसं ज्वारी थोडीशी राहिलेली आहे कोपऱ्यामध्ये भिजवायची, तर ती भिजवून नंतर मग रोटर जोडू आपल्या ट्रॅक्टरला. लाईट नाही, ट्रिप झाली असेल बहुतेक, बघू थोडा वेळ वाट, नाहीतर मग रोटर तर करून घेता येईल. विहिरीमध्ये पाणी आलेलं आहे तळ्यातलं. बहुतेक लाईट वरून गेली आहे का डी पीमधून घोटाळा झाला काय कळेना, कारण ऑटो पण दाखवत नाही आहे. तर आता वेळ आहे तोपर्यंत रोटर जोडून घेऊ आपण. आणि रोटर ते जे कोथिंबीरसाठी आपण पंजी केलेले आहे तर तिथं रोटर करून घेऊ, म्हणजे तोपर्यंत लाईट आली तर ठीक, नाही तर उद्या सकाळी तर लाईट येणारच आहे. बघूयात तोपर्यंत, कारण एवढी काही गरज पण नाही, कारण कोपरा फक्त राहिलेला ज्वारीचा. मग आता रोटर फक्त करून घेऊ. आता जे आपल्याला जे जेंट जोडायचं आहे, जेंट त्याला काय म्हणतो, आपलं जे रोटर आहे ते रोटर ट्रॅक्टरला जोडण्यासाठी जे मधलं, तर ते वर आपण ज्या ज्वारीपाशी कुळं सोडलेलं आहे इथं, तर तिथं ते राहिलेलं आहे, ते घेऊन येऊन लगेच आपण रोटरला जोडू. ते बघा, हे ह्याला रोटर जोडायचं ट्रॅक्टरला आणि रोटरला. आता रोटर जोडून घेतलेलं आहे आपण. हे आपलं छोटं ट्रॅक्टर आणि या ठिकाणी रोटर होतं ते आता जोडून घेतले आणि आता आपण जाऊन रोटर करून बघूयात, कारण बरेच दिवस रोटर पण बंदच आहे.
झालं का?
झाले का?
हा, झालं.
किती अर्धा किलो का?
हम्म. आणि बरोबर झाले, पाव होतंय म्हणजे खाली गेले अर्ध होतं.
हम्म.
त्या आजीनं सांगितलं तसं आहे.
होय.
हम्म.
तर आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये अंड्याची भाजी केलेली आहे मस्तपैकी. आता जेवण करून निवांत आजचा ब्लॉग ह्या अशा पद्धतीचा. आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.